ओबीसी कार्यकर्त्याला आक्षेपार्ह वर्तणुकीच्या विरोधात भाजपाकडून मिरज शहरात आंदोलन करण्यात आलं. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडून ओबीसी कार्यकर्त्याला दिलेल्या आक्षेपार्ह वागणुकीच्या विरोधात भाजपाकडून नाना पटोले यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या मिरजेतल्या कार्यालयासमोर भाजपा महिला मोर्चा आणि भाजपा युवा मोर्चाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. नाना पटोले यांच्या प्रतिमेला जोडे मारून यावेळी निषेध व्यक्त केला गेला. या आंदोलनात भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव, जयगड कोरे, विक्रम पाटील, सुमेध ठाणेकर, भाजपा महिला मोर्चाच्या पूर्व मंडलाध्यक्ष अनघा कुलकर्णी, अनन्या हारगे, शोभा गाडगीळ, ईश्वर जनवाडे, शशिकांत वाघमोडे, प्रवीण देसाई यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी, कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते.
काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले आणि शरद पवार गटाचे काही नेते मंडळी यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. का वारंवार स्वातंत्र्य सैनिकांना, महापुरुषांना नावं ठेवणे हे कार्यक्रम असा कार्यक्रम कायम करत असतात. नाना पटोले नंतर अकोला जिल्ह्यामध्ये एका ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्याकडून चक्क आपले चिखलमय झालेले पाय धुवून घेतलेले आहेत. हा प्रकार म्हणजे त्यांची राजेशाही, त्यांची मस्ती सरळ सरळ दिसत आहे. अशा ह्या नाना पटोले यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. नाना पटोलेने त्वरित लवकरात लवकर आपला पदाचा राजीनामा द्यावा, अन्यथा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल.
अकोला जिल्ह्यातील जिल्ह्यातील वाडेगाव या गावी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे तिथे गजानन महाराज पालखीच्या दर्शनासाठी आले होते. त्यामुळे चिखल तिथं भरपूर झालं होतं, त्यामुळे तिथे त्यांनी पाय चिखल झाले. त्यावेळेस तिथील एका बहुजन समाजातील माणसाकडं, कार्यकर्त्याकडं त्यांनी पाय धुवून घेतले. खरंच ही दुर्दैवाची गोष्ट आहे. एवढं मस्ती आणि एवढं गुरमी त्या नाना पटोलेला आलेलं आहे. त्या गोष्टीचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करतो व नाना पटोलेंनी काँग्रेस प्रदेश अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा व येणाऱ्या काळात जर नाना पटोले सांगली जिल्ह्यात फिरकले तर त्यांना आम्ही तोंडाला काळं फासल्याशिवाय सोडणार नाही, हे आम्ही त्यांना इशारा देतो. आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने नाना पटोलेंना जोडे मारून आंदोलन हे घेतलेलं आहे. त्याचा आम्ही मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने जाहीर निषेध करतो नाना पटोलेंचा.
काँग्रेसचे प्रदेश काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आपले चिखलमय पाय बहुजन माणसा कार्यकर्त्यांकडनं धुवून घेतलेले आहेत, याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. याच्या आम्ही महिला मोर्चा आणि युवा मोर्चातर्फे मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांचा धिक्कार करत आहोत आणि आम्ही आज इथे मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये जोडमारे आंदोलन त्यांच्या फोटोला आम्ही केलेलं आहे.